वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरीचे जीएम यांच्या बंगल्यासमोर असलेल्या वळणावरील महामार्गावर भरधाव वेगात ट्रेलरची मोटरसायकलला धडक झाली. यामध्ये एक ठार झाल्याची घटना दिनांक 6 रोजी दुपारी 4च्या सुमारास घडली. याबाबत वरणगाव पोलिसात ट्रेलर चालकाविरुद्ध गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे. मुक्ताईनगरकडून वरणगावकडे येणारी ट्रेलर क्रमांक GJ 6 VV 6024 वरील चालक भरधाव वेगात चालत असताना पुढे चालत असलेली मोटरसायकल MH 19 D 9837 Hero Honda ही गाडी सुपडू यशवंत कोळी वय 63, राहणार मांगलवाडी, हल्ली मुक्काम पोस्ट स्वामीनारायण नगर, सावदा यांचे मुक्ताईनगर तालुक्यातील चिंचखेड येथे शेतातून शेतीचे काम आटपून घराकडे जात असताना जीएम बंगल्या वळणावरील महामार्गावर मोटरसायकलच्या मागून येणाऱ्या ट्रेलरने जबर धडक दिल्याने या सुपडू कोळी यांच्या जागीच ठार झाले. ही घटना लक्षात येता ट्रेलर चालकाने घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला व मयत सुपडू कोळी यांनी वरणगाव ग्रामीण रुग्णालयात नेऊन डॉक्टर हर्षल चांदा यांचा शवविच्छेदन केले. याबाबत वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास वरणगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी करत आहे.